आपण आज धनकवडी भागातील धनकवडी कात्रज डेअरी या प्रभागामध्ये आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक सदोतीस ड मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार श्री संतोष आप्पा साठे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपल्या प्रभागामध्ये प्रामुख्याने काय समस्या आहे?
या प्रभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पाण्याचा सगळ्यात मोठा विषय आहे. आज तुम्ही बघू शकता की भारतीय विद्यापीठ भागामध्ये ज्या ठिकाणी आमदार राहिले आहेत, ज्या ठिकाणी खासदार राहिले आहेत, त्या ठिकाणी चोवीस तास पाणी दिलं जातं. परंतु आज धनकवडी आणि आमच्या आंबेगाव पठार भागामध्ये फक्त सकाळी एक एक ते दीड तास पाणी सोडलं जातं. रस्त्यांचे विषय आहेत, डी पी रोड सँक्शन झालेले आहेत, डी पी रोडचं काम होत नाही. या ठिकाणी सोसायटीमधले रोड असतील ते रोड केले जात नाहीत. म्हणजे फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारच एवढंच फक्त या ठिकाणी चालू आहे.
आपण निवडून आल्यावर कुठल्या कुठल्या समस्यावर काम करणार प्रामुख्याने?
मी खरं तर आपल्याला सांगू इच्छितो की मी गेल्या अनेक दहा वर्षापासून मी या ठिकाणी धनकवडीमध्ये मी रुग्णसेवेचं काम करतो. म्हणजे ज्या हॉस्पिटलला जे काही गोरगरिबांना बिलं येतात, सर्वसामान्य नागरिकांची जी लूटमार होते ते थांबवण्याचा माझा प्रयत्न असतो. दरवेळेस मी आंदोलन देखील करतो. मी पुणे शहरातील अनेक हॉस्पिटलला मी आंदोलनं केलेली आहेत. लोकांच्या हॉस्पिटलचे, नागरिकांचे हॉस्पिटलचे बिलं देखील आपण मोठ्या प्रमाणात मी आजपर्यंत अडीचशे ते तीनशे कोटी रुपयाचे हॉस्पिटलचे आपण बिलं कमी केलेली आहेत नागरिकांची. खरं तर माझा भर हा रुग्णसेवेमध्ये जास्त आहे आणि नगरसेवक झाल्यानंतर किंवा महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर आपलं एकच विजन आहे की हॉस्पिटलची होणारी लूटमार आहे नागरिकांची ही कुठेतरी थांबली पाहिजे. कुठेतरी ह्याच्यावरती बोलणारा कोणच आतापर्यंत प्रतिनिधी या पुणे शहरात दिसत नाही आणि ह्याच्यावरती कोणीतरी बोललं पाहिजे. आज सर्वसामान्य माणूस हॉस्पिटलला गेल्यानंतर त्याला पन्नास हजार रुपये, एक लाख रुपये भरल्याशिवाय त्याला हॉस्पिटलमध्ये घेतलं जात नाही. आणि अशातच आपण कुठेतरी थोडंसं थोडंसं आपण कुठेतरी त्यांना हे करून पालिका असेल किंवा राज्य शासन असेल यांना कुठेतरी यांच्यावरती वचक बसण्यासाठी आपण रुग्णसेवा रुग्णसेवेच्या माध्यमातून आपण काम करतोय. परंतु हे काम अजून बळकट करण्यासाठी आपल्याला खरं तर पालिकेत जाण्याची गरज आहे.
या प्रभागातील जे मतदार आहेत त्या मतदारांना आपण काय आवाहन करू?
मी मतदारांना एवढं सांगेल की तुम्ही दोन महिन्यापूर्वी किंवा सहा महिन्यापूर्वी आलेल्या उमेदवाराकडे बघू नका. पैशाच्या जोरावरती लोकांनी या ठिकाणी बऱ्याच काही काही गोष्टी केलेल्या आहेत. तुम्ही पैसे देणाऱ्या माणसाकडे बघू नका. आपल्याला जर विकास करायचा असेल, आपल्या अर्ध्या रात्री आपल्या मदतीला येणाऱ्या कार्यकर्त्याला आपण मतदान करा. आपण आज हजार पाचशे, दोन हजार, पाच हजारासाठी आपण आपलं मत विकू नका. ते आपलं मत बहुमूल्य आहे. आपल्यासाठी पाच वर्षात कोण काम करतं हे बघूनच आपण तुम्ही मतदान करा.